नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सोपी आणि छोटी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शाळेमध्ये बालपण, कॉलेजमध्ये तरुणपण, रावांसाठी काही पण. वाटीत वाटी वाटीत जिरा, राव तुम्ही माझ्या हृदयाचा हिरा. कोको कोला पिऊन मला झाली सर्दी, रावांचं नाव घेते सोडा आता गर्दी. एक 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 रावांचं नाव घेते, सर्वांनी खा माझ्या वाढदिवसाचा केक. केळीच्या पानावर एक रुपयाचा बंदा, रावांच्या बहिणी माझ्या आवडत्या नंदा. लाल लाल गुलाब हिरवे हिरवे देठ, बघण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी रावांसोबत झाली पहिली भेट. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. नदीत पडली चैन, रावांचे नाव घेते किशोरची बहीण. आकाशात चमकतात तारे, रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, रावांसाठी आई वडील सोडले. लाईट गेल्यावर घरात लावतात मेणबत्ती, रावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. सासूबाई आहे जणू दुसरी माऊली, रावांचं नाव घेते मी बनून राहीन आयुष्यभर त्यांची सावली. मित्रांसोबत फिरण्यासाठी ते आहेत खूप हौशी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशच्या दिवशी. उखाणे कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.